महाराष्ट्रात मराठी पिपल आर not allowed असे बोर्ड लावले जातात, त्यावेळेला यावर प्रश्न मराठीचा गवगवा करणाऱ्या इंजिनवाल्या दादांनाच विचारायला हवे- सुषमा अंधारे. ज्या वेळेला एखादी जाहिरात येते, तीही विशेषतः सुरत बेस कंपनीकडून येते आणि Marathi people are not allowed असं सांगितलं जातं. महाराष्ट्रातल्या एका माणसाला महाराष्ट्रातच Marathi people are not allowed असे बोर्ड लावले जातात, त्यावेळेला यावर प्रश्न जास्त मराठीचा गवगवा करणाऱ्या इंजिनवाल्या दादांना विचारले पाहिजे. 370चा मुद्दा करून कोकणात जाऊन मतं मागणाऱ्यांनी 370च्या मुद्द्यावर काश्मीरमध्ये जाऊन प्रचार करावा, पण महाराष्ट्रात मराठी माणसाचं काय हाल होत आहेत, मराठी माणसाचे रोजगार कसे काय जात आहेत, यावर मराठीच्या अस्मितेचं राजकारण करणारे लोक कधी तोंड उघडणार, हा खरा प्रश्न आहे. Bureau report, Tej Marathi news.
एक HR कंपनीने जाहिरात दिलेली आहे, काय सांगा? त्यामध्ये मराठी
नाही, मला असं वाटतं ज्यावेळेला एखादी जाहिरात येते आणि तीही विशेषतः सुरत बेस कंपनीकडून येते आणि Marathi people are not allowed असं सांगितलं जातं किंवा महाराष्ट्रातल्याच एखाद्या माणसाला महाराष्ट्रातच Marathi people are not allowed in this society असे बोर्ड लावले जातात, त्यावेळेला यावर प्रश्न जास्त मराठीचा गवगवा करणाऱ्या इंजिनवाल्या दादांना विचारले पाहिजे. कारण 370चा मुद्दा करून कोकणात जाऊन मतं मागणाऱ्यांनी 370च्या मुद्द्यावर काश्मीरमध्ये जाऊन प्रचार करावा, पण महाराष्ट्रात मराठी माणसाचे काय हाल होत आहेत, मराठी माणसांचे रोजगार कसे जात आहेत, यावर मराठीच्या अस्मितांचं राजकारण करणारे लोक कधी तोंड उघडणार आहेत, हा खरा प्रश्न आहे.